नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुळ राशीच्या जीवनात कधी कधी संतुलन ढळते, मन दुभंगते आणि परिस्थितींचा भार आत्म्याला थकवतो. परंतु जेव्हा तुळ राशीचा मार्ग अंधारातून जातो तेव्हा विश्व स्वतः पुढे येऊन तिच्यासाठी नवी दिशा उघडते. आजचा हा संदेश त्या नियती बदलाचा आहे ज्यात तुमच्या जीवनात एक दिव्य प्रकाश, एक आध्यात्मिक जागरण आणि एक नवीन सुरुवात उगवायला सज्ज आहे. आज आपण बोलणार आहोत तुळ राशीवाल्यांच्या जीवनात येणाऱ्या अशा महाकालीन परिवर्तन काळाची, जो फक्त नशीब नाही तर संपूर्ण जीवनाचा मार्ग बदलून टाकणार आहे. दहा नोव्हेंबर ही तारीख लक्षात ठेवा, कारण ह्याच दिवशी सुरू होणार आहे तो अध्याय ज्याला पाहून तुम्ही म्हणाल, हा तर चमत्कार आहे. पाच अशा घटना येणार आहेत ज्या तुमच्या जीवनाला आतपर्यंत हलवून टाकतील. काही अश्रू आणतील, काही हास्य आणि काही अशा सत्यांचा उलगडा करतील ज्यावर तुम्ही स्वतःही विश्वास ठेवू शकणार नाही. घरात होऊ शकतो मोठा विवाद, एखादा अनपेक्षित निर्णय किंवा कुणा जुन्या व्यक्तीचे परत येणे. पण सावधान, जे दिसत आहे ते संपूर्ण सत्य नाही, कारण त्या हालचालीच्या मागे दडलेला आहे एक दैवी संदेश जो तुमच्या भाग्याची नव्याने निर्मिती करणार आहे. विश्व आता तुमच्या बाजूने सक्रिय होऊ लागले आहे. स्वतः भगवान तुमच्या जीवनपुस्तकाचे पान उलगडणार आहेत. जे रस्ते आतापर्यंत बंद होते ते उघडतील. जे नातेसंबंध दूर होते ते परत येतील. जे स्वप्न अपूर्ण होते ते आता साकार होणार आहे. म्हणून हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण पुढे जे तुम्ही ऐकणार आहात ते तुमच्या पुढील एकशे वीस दिवसांचे पूर्ण भविष्यमान आहे. जर तुम्हाला हवे असेल की हा परिवर्तनकाळ तुमच्या जीवनात शुभता घेऊन येवो, तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनेल सबस्क्राईब करा, कारण आजपासून तुमच्या जीवनात सुरू होत आहे दैवी परिवर्तनाचा महायुग. चला तर सुरू करूया दहा नोव्हेंबर नंतर तुळ राशीवाल्यांच्या जीवनात घडणाऱ्या पाच सर्वात रहस्यमय घटनांचा प्रवास. पहिली घटना, घरातील मोठा बदल. खूप काळापासून ज्या गोष्टी तुम्ही मनात दाबून ठेवल्या, ज्या भावना आतून उकळत होत्या, त्या आता फुटणार आहेत. घराच्या वातावरणात अचानक तणाव वाढू शकतो, वादविवाद, मतभेद किंवा असा काही प्रसंग ज्यामुळे संपूर्ण कुटुंब हादरेल. पण नीट ऐका, हे भांडण विनाश नाही तर पुनर्जन्माचा संकेत आहे. हा तोच क्षण आहे जेव्हा जुने भ्रम, गैरसमज आणि नात्यांच्या भिंती तुटतील, जेणेकरून एक नवीन समज आणि सत्य जन्म घेऊ शकेल. मोठ्यांचा सल्ला पाळा, शांत राहा, कारण जे काही होत आहे ते तुमच्या फायद्यासाठी आहे.
ही घटना तुमच्या जीवनातील एक मोठा भार हलका करणार आहे. या वादळानंतर जी शांतता येईल, त्याच क्षणापासून सुरू होईल शांती आणि सुकूनचा नवीन अध्याय. तुम्हाला जाणवेल की देवाने हे सर्व त्यामुळेच केले जेणेकरून तुमच्या नात्यांमधील लपलेला खोटेपणा आणि अंतर कायमचे मिटून जावे. म्हणून घाबरू नका, फक्त विश्वास ठेवा. हे घरातील भांडण नाही, ही दैवी साफसफाई आहे. आता तुमच्या घरी येणार आहे नव्या पहाटेची शांतता. दुसरी घटना, आर्थिक क्षेत्रात चमत्कारिक सुधारणा. खूप काळापासून तुम्ही आर्थिक अस्थिरतेशी झुंज देता आहात. पैसे येतात पण टिकत नव्हते. परिश्रम होत होते पण परिणाम अपूर्ण राहत होते. पण आता कथा बदलणार आहे. दहा नोव्हेंबरनंतर ग्रहस्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने फिरणार आहे. जिथे रस्ते बंद होते तिथून आता नवीन शक्यता उमलतील. एखादा जुना अडकलेला पैसा अचानक मिळू शकतो. जुन्या कामाचा अनपेक्षित फायदा मिळू शकतो. नोकरी किंवा व्यवसायात बदल हवा असलेल्या लोकांसाठी संधी स्वतः चालत येतील. पण लक्षात ठेवा, हा काळ जितका शुभ तितकाच परीक्षेचा आहे. लोभ टाळा. घाईत मोठा निर्णय घेऊ नका. कुटुंबाचा सल्ला आणि अनुभवी लोकांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी आशीर्वाद ठरेल. या काळात केलेली प्रत्येक गुंतवणूक किंवा नवीन सुरुवात तुमच्या आगामी वर्षांची मजबूत पायाभरणी बनेल. हा काळ फक्त आर्थिक नाही, तर भाग्याच्या पुनर्जन्माचा संकेत आहे. तिसरी घटना, आरोग्य आणि मानसिक ऊर्जेत चढउतार. काही तुळ राशी जातकांना जाणवेल की जुना थकवा, ताण किंवा एखादा जुना आजार पुन्हा डोकेवर काढत आहे. हा संकेत आहे, आता वेळ आली आहे स्वतःची काळजी घेण्याची. ग्रह तुम्हाला सांगत आहेत, थांबा, श्वास घ्या आणि स्वतःकडे पहा. आहार, विश्रांती आणि ध्यान यावर लक्ष द्या, कारण हाच तो काळ आहे जेव्हा तुमची आत्मा पुन्हा ऊर्जावान होणार आहे. देवाच्या कृपेने तुमची ऊर्जा पुन्हा परत येईल. मन हलके होईल. विचार स्पष्ट होतील. आतापर्यंत जो थकवा तुम्हाला रोखत होता तोच आता तुमची सर्वात मोठी ताकद बनेल. म्हणून निराश होऊ नका. हा अंधाराचा नाही, तर प्रकाशाच्या आधीचा क्षण आहे. जर तुम्हाला विश्वास असेल की तुमच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन येणार आहे, तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा, हर हर महादेव. चौथी घटना, सामाजिक जीवनात अप्रत्याशित उन्नती. आता तो क्षण आला आहे जेव्हा जग तुमच्याकडे आदराने पाहील. ज्यांनी कधी तुम्हाला दुर्लक्ष केले होते तेच लोक आता तुमची स्तुती करतील आणि तुमच्या पावलांचे ठसे ओळखू लागतील. अचानक प्रसिद्धी, मान, सन्मान किंवा एखादी मोठी सामाजिक संधी तुमच्या झोळीत पडू शकतो.
तुमचा आत्मविश्वास, सादगी आणि मेहनत आता समाजात उजळून दिसणार आहे. पण लक्षात ठेवा, जिथे प्रकाश असतो तिथे सावलीही असते. काही लोक तुमच्या यशावर ईर्ष्या करू शकतात, पण त्यांच्या बोलांकडे लक्ष देऊ नका. तुमचा आत्मविश्वास तुमचे कवच आहे आणि तुमची निष्ठा तुमची ढाल आहे. जोपर्यंत तुमचे मन स्वच्छ आहे आणि इरादे खरे आहे, तोपर्यंत कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही, कारण भगवान तुमच्या सोबत आहे. पाचवी घटना, आध्यात्मिक जागरण आणि दैवी संकेत. दहा नोव्हेंबरनंतर तुमच्या आत एक नवीन प्रकाश उगवेल, अशी अनुभूती जी अलौकिक असेल आणि शब्दांच्या पलीकडील असेल. तुम्हाला मंदिरात किंवा पवित्र ठिकाणी जाण्याची इच्छा होईल आणि तिथे तुम्हाला अदृश्य शक्तीचा स्पर्श जाणवेल. हा स्पर्श म्हणजे संकेत, तुम्ही योग्य मार्गावर आहात. या वेळेत केलेली प्रार्थना, जप किंवा ध्यान असाधारण फळ देईल. भगवान तुमची हाक ऐकता आहेत, फक्त मन सत्य आणि निर्मळ असले पाहिजे. या सर्व घटनांमागे शुक्र आणि शनीचा दिव्य योग आहे, एक महाग्रह परिवर्तन जे तुम्हाला भूतकाळातील चुका दाखवेल आणि सुधारण्याची संधी देईल. ज्यांनी सत्य, धर्म आणि न्यायाचा मार्ग धरला आहे त्यांना आता दैवी पुरस्कार मिळेल. आणि ज्यांच्याकडून चुका झाल्या आहेत त्यांच्यासाठी हा काळ आत्मचिंतन आणि क्षमाचा आहे. घरात एखादी वादाची परिस्थिती असेल तर आता हाच क्षण प्रेम, समजूतदारपणा आणि नवीन सुरुवात घडवेल. आई, वडील, जीवनसाथी किंवा भावंडांशी मनमोकळेपणाने बोला आणि जर चूक तुमची असेल तर स्वीकारा, कारण माफी हीच मुक्तीचा पहिला टप्पा आहे. भगवान सांगतात, माफ करा आणि पुढे चला, कारण सत्यच अंतिम मुक्ती देतं. प्रिय तुळ राशीचे जातक, आता तुमच्या जीवनातील पहिला चमत्कार येणार आहे. एखादा जुना व्यक्ती अचानक तुमच्याशी पुन्हा संपर्क साधेल आणि ही भेट साधी नसेल, कारण हाच व्यक्ती तुमच्या भाग्याचे दार उघडू शकतो. काहींसाठी हे प्रेमाचे नवीन आरंभ असेल, तर काहींसाठी भागीदारी किंवा करिअरमधील सुवर्णसंधी. पण हा काळ जितका शुभ आहे तितकाच भावनिक आहे, म्हणून निर्णय मनाने घ्या, हृदयाने नाही, कारण याच क्षणी तुमच्या जीवनाची नवीन दिशा ठरेल. तुमच्या कार्यक्षेत्रातही मोठ्या ओळखी आणि मान सन्मानाचे संकेत आहेत. एखादा वरिष्ठ किंवा प्रभावशाली व्यक्ती तुमच्या मेहनतीची दखल घेणार आहे. हा क्षण तुम्हाला शिखरावर नेऊ शकतो, पण यशासोबत जबाबदारीही वाढते. म्हणून अहंकारापासून दूर राहा, नम्रता ठेवा, नम्रताच तुम्हाला अधिक उंचीवर नेईल. जर तुम्ही या परिवर्तनावर विश्वास ठेवत असाल तर खाली कमेंट करा, श्री गुरुदेव दत्त.
आता धनाबद्दल बोलूया. अचानक धनलाभ किंवा आर्थिक संधीचे योग आहेत, पण हा काळ तुम्हाला एक परीक्षा देईल. पैसा येईल, पण त्याचे व्यवस्थापन करणे हीच खरी परीक्षा असेल. चुकीच्या खर्चांपासून सावध रहा, भविष्यासाठी बचत करा. घरातील ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या, कारण त्यांचा अनुभवच आपल्या जीवनातील दीपस्तंभ ठरतो. लक्षात ठेवा, पैसा कमावणे सोपे आहे, पण त्याला योग्य दिशा देणे कठीण आहे. भाग्य बदलताना परीक्षा सुरू होते. काही जुने मित्र दूर जाऊ शकतात, पण काळजी करू नका, कारण भगवान जे घेतात त्यापेक्षा चांगले देतात. नवीन लोक तुमच्या जीवनात येतील, जे तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. फक्त स्वीकार करा आणि विश्वास ठेवा. जर आप तयार असाल तर कमेंट करा, मी तयार आहे या नव्या परिवर्तनासाठी. आता येते सर्वात गहन घटना, आध्यात्मिक जागरण. आपले मन आता आतल्या दिशेने वळेल. प्रार्थना, ध्यान, दान या सर्वांचा प्रभाव वाढेल. आपल्या अंतःकरणात एक दैवी प्रकाश जागेल आणि आपण अनुभव कराल की एखादी अदृश्य शक्ती आपल्यासाठी मार्ग उघडत आहे. घरात झालेले वादविवाद आता प्रेम आणि समजुतीच्या नव्या बंधनात बदलतील. काही घरात शुभवार्ता येईल, विवाह, संतती किंवा एखादा उत्सव. लक्षात ठेवा, जो वाद झाला तोही एक दैवी आयोजन होते, ज्याच्या मागे भगवानाची योजना दडलेली होती. भगवानाच्या योजनेत प्रत्येक गडबडीतही एक चमत्कार लपलेला असतो. जे लोक अलीकडे कठीण प्रसंगातून गेले आहेत त्यांना आता सुकून आणि समाधान मिळणार आहे. कायदेशीर संपत्ती किंवा कौटुंबिक प्रकरणे आता सुटण्यास सुरुवात होईल. आता वेळ आली आहे टर्निंग पॉइंटची. भाग्य आता करवट घेत आहे. जिथे अंधार होता तिथे आता प्रकाश आहे. लोक तुमच्याकडे नव्या नजरेने पाहतील. तुमची ओळख आता तुमची मेहनत नव्हे, तर तुमचे आभामंडल असेल. लक्षात ठेवा, विश्वास हा चमत्काराचा पहिला पाऊल असतो. भगवानांनी तुमचे भाग्य स्वतः लिहिले आहे आणि आता तेच भाग्य तुमच्या समोर उलगडणार आहे. तुळ राशीच्या जातकांनो, आता मागे वळून पाहू नका, कारण नशिबाचा कायापालट सुरू झाला आहे. हा काळ तुमच्या जीवनाच्या नवीन अध्यायाचा प्रारंभ आहे. प्रत्येक संघर्ष, प्रत्येक अश्रू, प्रत्येक ठोकर हे सर्व ईश्वराच्या योजनेचाच भाग होते. आता तीच योजना साकार होऊ लागली आहे. दहा नोव्हेंबरनंतर तुम्ही प्रवेश कराल एका तेजस्वी आणि परिवर्तनशील नवीन जीवनात, जिथे दुःख नाही तर दिशा असेल, जिथे अंधार नाही तर प्रकाशाची प्रभात असेल. तुळ राशीच्या जातकांनो, आता तुमच्या जीवनात सर्वात सुंदर वळण येत आहे.
जे ढासळलं होतं ते पुन्हा उभं राहणार आहे. जिथे अशांतता होती तिथे आता शांती फुलणार आहे आणि जिथे अंधार पसरला होता तिथे तेजस्वी प्रभात उमटणार आहे. ही वेळ आहे तुमच्या आत्म्याच्या पुनर्जन्माची, जिथे देव स्वतः तुमचे भाग्य नव्याने लिहित आहे. विश्वास ठेवा, कारण तुळ राशीच्या जीवनात आता सुरू होत आहे तो अध्याय ज्याची वर्षानुवर्षे प्रतीक्षा होती. धन्यवाद. हर हर महादेव.